असं बघितलं जातं. They are very family oriented, responsible person आणि आपल्या आपल्या खांद्यावरती खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी यांना फील होते आणि कुठे त्यांना एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतात हे लोक. 30-35 पर्यंत येईपर्यंत आयुष्यामध्ये बरेच रिस्पॉन्सिबिलिटी येतात ह्यांच्यावरती आणि they are happy with it. Okay, ते फॉलो करतात सगळ्या गोष्टी आणि त्या एकदम खूप चांगल्या पद्धतीने त्याचा निर्वाह करण्याचा प्रयत्न करतात हे लोक आणि ओव्हरऑल आयुष्य चांगलं असतं ह्यांचं, है ना. आणि हे असं ना डिसिजन मेकर बनतात किंवा एक फॅमिलीमध्ये, बॅकग्राऊंडमध्ये सगळ्या लोकांचं ना ह्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, यार हा काहीतरी करेल आमच्यासाठी, अशा टाईपचं होतं. आणि खूप लोक ह्यांच्याकडे आशेने येतात आणि हे हेल्प पण करतात लोकांना, असं बघितलं जात आहे. डिसिजन मेकर बनतात हे फॅमिलीमध्ये, ग्रुपमध्ये, सर्कलमध्ये कुठेतरी अशा टाईपचं यांचं आयुष्य असतं. आणि overall it's like okay okay balance सगळं चांगलंच असतं.